अक्कलकोटचे अनंत ब्रह्मांड नायक, करुणासागर, दीनबंधू, भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ महाराज. भक्तांच्या मनात आजही एक श्रद्धा दृढ आहे की स्वामी महाराज हे दत्तात्रय भगवान आहेत. दत्तात्रय हे त्रिमूर्तीचे स्वरूप मानले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित तेज म्हणजे दत्तात्रय आणि हेच तेज, हेच दैवी सामर्थ्य अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने प्रगट झाले. ते श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या आयुष्यात असंख्य चमत्कार घडविले. भक्तांच्या संकटावर त्यांनी औषध दिले, आशीर्वाद दिला आणि जेथे आशा संपली तिथे नवीन वाट दाखवली. हा दिव्य समर्थांचा झरा दत्तात्रय भगवानांकडूनच प्रगट झाला असे म्हणतात. अनेक संत, विद्वान आणि भक्तांनी आपल्या ग्रंथात नमूद केले आहे की स्वामी समर्थ म्हणजे दत्तात्रयांचेच मूर्ती स्वरूप. त्यांच्या नामस्मरणाने भक्ताला अपार शक्ती, शांती आणि आत्मविश्वास लाभतो. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक संत नव्हते, तर दत्तात्रयांचे दैवी स्वरूप होते. आजही त्यांचा जयघोष भक्तांच्या अंतःकरणात घुमतो. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक.